नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले महाराष्ट्रातील जिल्हे विषयाचे 140 प्रश्न व या प्रश्नांचे PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती महाराष्ट्रातील जिल्हे. कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कोठार म्हणतात? सोलापूर. खालीलपैकी कोणते एक शहर 52 दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते? छत्रपती संभाजीनगर. अहमदनगर जिल्ह्याच्या शेजारी खालीलपैकी कोणता जिल्हा नाही? जालना. उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तोरणमाळ. इरई धरण कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? चंद्रपूर. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती पोलीस स्टेशन आहेत? 13. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक वनक्षेत्रे आहेत? गडचिरोली. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र राज्यात कोठे आहे? कोल्हापूर. सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? मुंबई शहर. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? धाराशिव. गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? 1 मे 1999. पोस्टकार्ड छापण्याचा कारखाना कोठे आहे? नाशिक. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे? मोझरी. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी यशदा कोठे आहे? पुणे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? नाशिक. महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? नाशिक. नागपूर या प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? 6. रायगड जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या किती? 15. मेळघाट व पयनघाट हे दोन स्वाभाविक विभाग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? अमरावती. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून महत्त्व असलेले औंढा नागनाथ हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? हिंगोली. अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार झाला? 1 जुलै 1998.
महाराष्ट्रातील खाऱ्या पाण्याचे सरोवर बुलढाणा जिल्ह्यात कोणते आहे? लोणार. कुंथलगिरी हे दिगंबरपंथीय जैनांचे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? धाराशिव. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? नागपूर. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला कोठे आहे? सातारा. मिहान हा महाप्रकल्प महाराष्ट्रात कुठे आकारास येत आहे? नागपूर. सेज प्रकल्पामुळे सध्या महाराष्ट्रातील कोणता जिल्हा चर्चेत आहे? रायगड. कितव्या क्रमांकाचे राष्ट्रीय महामार्ग परभणी जिल्ह्यातून जातो? 222. भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा. लोकबिरादरी हा आदिवासी विकासाचा प्रकल्प कोठे आहे? गडचिरोली. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे होते? नागपूर. न्हावाशेवा हे अत्याधुनिक बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. आंबोली हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव काय? C60. Vasantrao Naik कृषी विद्यापीठ कोठे आहे? परभणी. वाशिम जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? 6. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे? मुंबई. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? नंदुरबार. खालीलपैकी कोणता तालुका अहमदनगर जिल्ह्यात नाही? आष्टी. यापैकी कोणते डोंगर गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही? बैलाडीला. शिवाजी विद्यापीठ कोठे आहे? कोल्हापूर. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? नाशिक. औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव कोणते? खडकी. चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा पुणे जिल्ह्यात नाही? नाशिक. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा भंडारा जिल्ह्यास लागून नाही? अमरावती. अजिंठा या जगप्रसिद्ध लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? छत्रपती संभाजीनगर. भारतातील पहिले मयूर अभयारण्य महाराष्ट्रात कोठे आहे? नायगाव, जिल्हा बीड. खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही? प्रतापगड. बुलढाणा जिल्ह्यात किती तालुके आहेत? 13.
पितळखोरे लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? छत्रपती संभाजीनगर. पुणे जिल्ह्यातील भाटघर धरण हे कोणत्या नदीवर बांधलेले आहे? वेळवंडी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई. दत्ताचे जागृत देवस्थान औदुंबर कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली. नागपूर जिल्ह्यात कोराडी, खापरखेडा येथे कोणते विद्युत केंद्र आहे? औष्णिक विद्युत. खालीलपैकी कोणता जिल्हा अमरावती प्रशासकीय विभागात येत नाही? वर्धा. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला आहे? सिंधुदुर्ग. भंडारा जिल्ह्यात मॅंगनीजच्या खाणी व मॅंगनीज शुद्ध करण्याचा कारखाना कुठे आहे? तुमसर. संत गाडगेबाबा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. अहमदनगर जिल्ह्यातील कोणते ठिकाण अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान आहे? चौंडी. आगाखान पॅलेस येथे कस्तुरबांचा मृत्यू झाला. हा आगाखान पॅलेस महाराष्ट्रात कोठे आहे? पुणे. आधार कार्ड UID हे भारतात सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यात वाटण्यात आले? नंदुरबार. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? यवतमाळ. पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला. ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ कोणत्या जिल्ह्यात आहे? हिंगोली. अष्टविनायकांपैकी किती स्थान पुणे जिल्ह्यात नाही? 3. महाराष्ट्रातला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा कोणता? ठाणे. बुलढाणा जिल्ह्यातील एकूण विधानसभा मतदारसंघाची संख्या किती? 7. खालीलपैकी कोणते प्राचीन महान कवी गोंदिया जिल्ह्याशी संबंधित आहेत? महाकवी भवभूती. महाकवी कालिदासाचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कोठे आहे? रामटेक. नागझिरा हे वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया. गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? रायगड. भातसा, वैतरणा हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? ठाणे. ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्हा खालीलपैकी कोणत्या तारखेत अस्तित्वात आला? 1 ऑगस्ट 2014. द्राक्षांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? नाशिक. प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा.
नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था नारी कोठे आहे? पुणे. गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? 1 मे 1981. नाथसागर हे धरण कोठे आहे? पैठण. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रस्तावित जैतापूर ऊर्जा प्रकल्प कशावर आधारित आहे? अणु. मिग लढाऊ विमान तयार करण्याचे ओझर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. ठाणे जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या आदिवासी जमातीचे मूळ स्थान आहे? वारली. खालीलपैकी कोणते ठिकाण हे संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थान आहे? देहू. महाराष्ट्राचे उच्च न्यायालय मुंबई येथे आहे. खालीलपैकी कुठे उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? पुणे. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Satara. Film and television institute कोठे आहे? पुणे. भंडारा जिल्ह्यातून गोंदिया जिल्हा केव्हा विभाजित झाला? 1 मे 1999. मयूर अभयारण्य बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? पाटोदा. पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? नागपूर. खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी काठी वसलेले नाही? पंढरपूर. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते? नाशिक. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? आंबोली. प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. पुण्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? अहमदनगर. खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही? अजिंक्यतारा. महाराष्ट्रात नव्याने निर्माण करण्यात आलेला जिल्हा कोणता? पालघर. चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील ठिकाण कोणते? हुपरी. अमरावती जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? 14. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतात वसले आहे? सातपुडा. समर्थ रामदासांची समाधी खालीलपैकी कोठे आहे? सज्जनगड. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या शहरात नाही? नांदेड. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा पुणे जिल्ह्यास लागून नाही? बीड. मराठीचे आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी बीड जिल्ह्यात कोठे आहे? आंबेजोगाई.
नांदेड जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? 16. खालीलपैकी कोणता जिल्हा मराठवाडा प्रशासकीय विभागात येत नाही? बुलढाणा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोठे आहे? नागपूर. अष्टविनायकांपैकी किती गणेश मंदिरे पुण्यात आहेत? 5. समाजसेवक अण्णा हजारे हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहेत? अहमदनगर. गडचिरोली जिल्ह्यात तैनात असलेले केंद्रीय अर्धसैनिक बल कोणते? CRPF. Lonar सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. ब्रह्मदेशाच्या थिबा राजाचा राजवाडा महाराष्ट्रात कोठे आहे? रत्नागिरी. महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? गडचिरोली. तलावांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? गोंदिया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? नागपूर. कोल्हापूर शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? पंचगंगा. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदेड. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध ठरलेल्या घारापुरी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. संत गोरोबा कुंभार यांची समाधी ढोकी तेर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? धाराशिव. झिरो माईल स्थान कोणत्या शहरात आहे? नागपूर. कोणत्या शहरास महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून घोषित करण्यात आले आहे? छत्रपती संभाजीनगर. कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? अमरावती. चादरीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? सोलापूर. खारोसा लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? लातूर. कोराडी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कोठे आहे? पुणे. नाशिक जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? 15. प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. महाराष्ट्रातील जिल्हा संत्री उत्पादनात आघाडीवर आहे. नागपूर. वाशिम जिल्हा हा कोणत्या पोलीस परिक्षेत्रात आहे? अमरावती. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत.
त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.